कर्क राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना नशिबाची साथ देणारा ठरणार आहे. नोकरी आणि व्यवसायात भरभराट हा महिना कर्क राशीच्या लोकांना देऊन जाईल. या काळात तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर वाहन खरेदीचे योग सुद्धा फेब्रुवारी महिन्यात कर्क राशीच्या लोकांसाठी आहेत. आणखीन कोणत्या चांगल्या घटना आणि कोणत्या काळजी करण्याच्या घटना फेब्रुवारी महिन्यात कर्क राशीसाठी घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, अतिशय प्रेमळ आणि भावनिक अशी kark ras. या कर्क राशीसाठी 2025चा फेब्रुवारी महिना नक्कीच काही चांगल्या गोष्टी घेऊन आलाय. जसं तुमच्या कार्यक्षेत्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागतील, पण त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही जितके कष्ट कराल तितके प्रमाणात जास्त यश तुमच्या हाती लागेल. तुमच्या पगारात देखील वाढ होण्याचे संकेत आहेत. तुमच्या पगारामध्ये तुमच्या अपेक्षेप्रमाणे वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्या कामातील कौशल्यामुळे अधिकारी वर्गसुद्धा तुमच्यावर प्रसन्न राहताना दिसेल. पण अर्थात या सगळ्याचा परिणाम असा होऊ शकतो की तुमच्यावर धावपळ करण्याची वेळ येऊ शकते कामाच्या बाबतीत. कामाच्या बाबतीत थोडासा ताण सुद्धा येऊ शकतो, पण तुम्हाला तुमचं कौशल्य पणाला लावून काम करायचंय, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. चांगलं उत्पन्न मिळण्याची शक्यता फेब्रुवारी महिन्यामध्ये व्यावसायिकांसाठी सुद्धा आहे. व्यावसायिकांनी सुद्धा घेतलेले निर्णय किंवा घेतलेले कष्ट चढ उताराचा काळ दाखवून जातील, पण यश देऊन जातील. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर हा महिना थोडा खर्चाने भरलेला असू शकतो. तुम्हाला थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. आर्थिक स्थितीवर दबाव सतत येतोय असंही तुम्हाला वाटू शकतं आणि ते सांभाळण्याची गरज आहे. त्यासाठी महिन्याच्या सुरुवातीपासून पैशांचं योग्य नियोजन करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. कुठल्याही गोष्टीसाठी पैसे खर्च करताना 10 वेळा विचार करणं सुद्धा तुमचे अनावश्यक खर्च कमी करेल. त्याचबरोबर या महिन्यात कुठेतरी गुंतवणूक करायची असेल तर या महिन्याच्या सुरुवातीच्या काळात तुम्ही करू शकता. पहिल्या 2 आठवड्यांमध्ये थोडीशी काळजी आर्थिक बाबतीत तुम्हाला घ्यावी लागेल, पण महिन्याच्या शेवटी शेवटी धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे, जेणेकरून तुमची पैशांची कमतरता दूर होईल किंवा आर्थिक अडचणी दूर होतील. आता बोलूया कुटुंबाबद्दल. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबात बॅलन्स वातावरण राहील, संतुलित वातावरण राहील. त्याचबरोबर कुटुंबात तुमचा सुसंवादही राहील. परस्पर सामंजस्याने तुम्ही समस्या सोडवताना दिसाल. समस्या येणारच नाहीत असं अजिबात नाही, चढ उतार होतील, पण कुटुंबातील सदस्य एकमेकांच्या साथीने प्रत्येक समस्येवर मार्ग काढतील. तुम्ही कुटुंबियांसोबत चांगला वेळ फेब्रुवारी महिन्यात घालवताना दिसाल. त्याने तुमचे नातेसंबंध सुद्धा दृढ होतील.
भावा बहिणींना काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यांच्याशी तुमचे नातेसंबंध थोडेसे ताणले जाऊ शकतात. पण अर्थात kark ras ही भावनाप्रधान रास आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं कुठल्याही नात्यामध्ये दुरावा येणं शक्यच नाही. कर्क राशीच्या लोकांना नाते कसे सांभाळायचे हे सांगायची खरं तर गरजच नसते. त्यांच्यात असणारा मुळातच प्रेमळ स्वभाव, सगळ्यांना सांभाळून घेण्याची वृत्ती निश्चितच त्यांचे सगळे नातेसंबंध जोडून ठेवते. पण हे जरी खरं असलं तरी त्यांच्या याच स्वभावाचा इतर नातेवाईक, मित्रमंडळी गैरफायदा सुद्धा घेताना दिसतात, ज्याचा त्रास या लोकांना होतो. तिथे सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या प्रेमाचा कुणी गैरफायदा तर घेत नाहीये ना, ही गोष्ट एकदा तपासून बघण्याची सुद्धा गरज आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांनी कामं टाळणं टाळायचं आहे. म्हणजे हे आज करू, हे उद्या करू, हे परवा करू, असं जर काही महत्त्वाच्या कामांच्या बाबतीत तुमच्याकडनं होत असेल तर ते तुमचं नुकसान करणारं ठरू शकतं. त्यामुळे जी ती कामं योग्य वेळी करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर तुम्हाला काही मानसिक त्रास असेल, मानसिक अस्वस्थता असेल तर त्यासाठी तुम्ही चंद्राची उपासना करा. त्या चंद्राच्या उपासनेमध्ये चंद्राच्या मंत्राचा जप करणं असेल किंवा पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करणं असेल, चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवणं असेल, हे उपाय तुमच्या मनाला शांती देतील. सगळ्यात चांगला उपाय म्हणजे भगवान शिवशंकरांना दर सोमवारी दुधाने अभिषेक करणं. मनापासून ओम नमः शिवाय म्हणत जरी महादेवांच्या पिंडीवर दूध अर्पण केलं तरीसुद्धा तुमचा मानसिक त्रास, मानसिक चिंता दूर होतील. भगवान शिवशंकरांची केलेली उपासना कर्क राशीच्या लोकांना आरोग्य तर देतेच, त्याचबरोबर मनशांतीही देते आणि मनाची चंचलता कमी व्हायला मदत होते. कधी कधी नातेसंबंधांमध्ये असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल, आपल्या भावनिक स्वभावामुळे आपल्याला खूप त्रास होतो. अशा वेळी भगवान शिवशंकरांची केलेली उपासना निश्चितच कर्क राशीच्या लोकांना मार्ग दाखवते. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 2 तारखेला वसंत पंचमी आहे आणि खास करून कर्क राशीचे तुम्ही असाल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी एक उपाय नक्की करायचा आहे. मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, मुलांचा अभ्यासात रस निर्माण व्हावा यासाठी तो उपाय आहे. आणि तो उपाय काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.